सांगू लागला, चौदावे रत्न लाभले मला जो जो रे भीमा जो, चौदावे रत्न लाभले मला जो जो रे भीमा जो. रामजी पित्याच्या आले मनात, बारसे कराव्या थाटामाटात, मध्य प्रदेशी महू गावात भीमराव नाव ठेवले बाळाचं नाव जो जो रे बाळा जो. सहा वर्षाचा भीमराव झाला, शाळेत आता जाऊ लागला, अभ्यास नियमाने करू लागला, भीमाईचा पुत्र लाडला जो जो रे बाळा जो, भीमाबाईचा पुत्र लाडला जो जो रे बाळा जो. शाळेत नवा अनुभव आला, दूर ठेवती भीम बाळाला, मनुवाद्यांचा त्रास तयाला, त्यावर भीमाने विचार केला जो जो रे भीमा जो, त्यावर भीमाने विचार केला जो जो रे भीमा जो. जरी भीमाचा केला विटाळ, अंगी ठेविला सिंहाचं बळ, मॅट्रिक झाला भीमराव बाळ, जातीयवाद्यांचा कर्दन काळ जो जो रे बाळा जो, जातीयवाद्यांचा कर्दन काळ जो जो रे भीमा जो. देशी परदेशी भीम जाऊन अनेक पदव्या आला घेऊन, जगात ठरला थोर विद्वान, भटा ब्राह्मणाला लाजविले त्यानं जो जो रे भीमा जो, भटा ब्राह्मणाला लाजविले त्यानं जो जो रे भीमा जो. भारत देशाची घटना लिहिली, भीमराव ठरला भारताचा वाली, दीनदलितांचा गुलामी केली, सण अधिकार सर्वांना दिले जो जो रे बाळा जो, समान अधिकार सर्वांना दिला जो जो रे बाळा जो. चौदा ऑक्टोबर छप्पन्न साली बुद्ध धर्माची दीक्षा घेतली, वंदो आम्ही बुधवाचा पाली, समतेच्या बाजूला पेरणी केली जो जो रे बाळा जो, समतेच्या बाजूला पेरणी केली जो जो रे बाळा जो. भीमयुगाची नवी प्रेरणा देई आनंद मानवाच्या मना, यश यश हातोल सांगतोय जना, भीमरायाचा लीला पाळणा जो जो रे बाळा जो, भीमरायाचा लीला पाळणा जो जो रे बाळा जो. बोला भीम भगवान की जय. भीमा तुझ्यामुळे आज खायला मिळते पोळी, भीमा तुझ्यामुळे. बाबासाहेबांचे आपल्यावर केवढे मोठे मोठे उपकार आहे का आपण कधीही फेडू शकत नाही मित्रांनो.